अहिल्यानगरमध्ये आमदार पुत्राच्या गाडीच्या धडकेत एकाचा मृत्यू झाला. या प्रकरणात आमदार सुरेश धस यांच्या मुलावर कारवाई करण्यात आली. या अपघातावेळी sagar dhas दारू पिऊन होता का याचा तपास सुरू असतानाच आमदार सुरेश धसांनी मात्र अपघातात ड्रिंक अँड ड्राईव्हची कोणतीही शक्यता नसल्याचं छाती ठोकपणे सांगितलं. आपल्या मुलाला कोणतंही व्यसन नाही असं धस यांचं म्हणणं आहे. पाहूया त्याचा सविस्तर रिपोर्ट.
भाजपा आमदार सुरेश धस यांच्या मुलावर गुन्हा दाखल झालाय. ahilyanagar इथे एका अपघात प्रकरणी धस यांचा मुलगा सागर धसवर गुन्हा दाखल झालाय. या अपघातात नितीन प्रकाश शेळके या चौतीस वर्षीय हॉटेल व्यावसायिकाचा मृत्यू झाला. गुन्हा दाखल झाल्यावर सागर धसवर कायदेशीर कारवाई झाली आणि जामिनावर त्याची सुटकाही झाली. अपघात नेमका कसा घडला? sagar dhas सोमवारी रात्री पुण्याहून नगरकडे M H twenty three two nine two nine या कारने येत होता. रात्री साडेदहाच्या सुमारास nitin shelke हे M H sixteen D J three seven six five या बाईकवरून घरी चालले होते. नगर पुणे रस्ता ओलांडताना सागर चालवत असलेल्या भरधाव कारने शेळकेंना जोरदार धडक दिली. त्यात कार खाली चिरडल्यामुळे शेळके यांचा जागीच मृत्यू झाला. नितीन यांचे चुलत भाऊ स्वप्नील शेळके हे जोशी वडेवाले इथे त्यांची वाट पाहत होते. घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी अवस्थेतील नितीन यांना उपचारासाठी सुपा इथल्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. अपघातानंतर sagar dhas यांनी स्वतः पोलीस ठाण्यात जाऊन घटनेची माहिती दिली. या प्रकरणात ड्रिंक अँड ड्राईव्हची कोणतीही शक्यता नाही असं धस यांनी छाती ठोकपणे सांगितलंय.
माझा मुलगा सुपारी सुद्धा खात नाही, त्याच्यामुळं ड्रिंक अँड ड्रायव्हर हे फार लांब राहिलं. विनाकारण गैरसमज असतात. कुठलं दबाव वापरण्याची किंवा कशाची, मी त्या जिल्ह्याच्या एस पीना फोन केलेला नाही ना तिथल्या कोणाला इतरांना फोन केलेला नाही. रीतसर कारवाई जे आहे ते झालेली आहे. दुर्दैवानं तो ॲक्सिडेंट जो आहे तो घडलेला आहे.
मला या प्रकरणाशी काय माहिती नाही, परंतु कोणीही असू दे, जर त्यांनी कायद्याचं उल्लंघन केलं असेल त्याच्यावर कारवाई होईल. मला या प्रकरणाशी काय माहिती नाही, परंतु कोणीही असू दे, जर त्यांनी कायद्याचं उल्लंघन केलं असेल त्याच्यावर कारवाई होईल.
संतोष देशमुख प्रकरणात आमदार धस यांनी आरोपी कराडच्या आकांवर जोरदार टीकास्त्र सोडलं होतं. निष्पक्ष तपास करण्याची तेव्हा मागणी करणारे धस आता स्वतःच्या मुलाच्या प्रकरणात आकांच्या भूमिकेत जाणार नाहीत ही अपेक्षा आहे. Bureau report, A B P Majha.